मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपले आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शिंदे गटाचे आमदार एसटी महामंडळाचे नवीन अध्यक्ष होणार आहेत. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार आहे ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. मंडळी, एसटी महामंडळ म्हणजे सत्तेतील पक्षश्रेष्ठीवर नाराज असलेल्या आमदार आणि पुढारी यांची नाराजी दूर करण्याचे एकमेव व्यासपीठ. शिंदे शिवसेना गटाचे आमदार मा. भरत गोगावले यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केली. महायुती शिंदे सरकारमध्ये आमदार भरत गोगावले यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले नाही म्हणून आमदार गोगावले साहेब नाराज आहेत आणि हीच नाराजी दूर करून त्यांची मनधरणी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न महायुती सरकारचा आहे. या अगोदर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सरकार असताना सुधाकर पंत परिचारक, जीवन गोरे यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिले. 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर एसटी महामंडळाला स्वतंत्र अध्यक्ष मिळाले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्र शासनाने नियमात बदल करून तसा शासन निर्णय आदेश म्हणजेच माननीय भरत गोगावले यांच्या नावाचे नियुक्तीपत्र काढून त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पदामार्फत आमदार गोगावले यांना मंत्रिपदाच्या सर्व सुखसुविधा देण्यात येणार आहे. परंतु आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदावरच अडून बसलेले आहेत. निवडणूक होऊन सरकार स्थापन झाल्यावर मला कॅबिनेट मंत्रिपद द्या असा हट्ट धरून ते बसले आहेत. मंडळी, अध्यक्ष म्हणून आमदार भरत गोगावले साहेब एसटी कर्मचाऱ्यांची घडी कशी बसवतात व एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यास कितपत सरस ठरतात. एसटी महामंडळाचे नवनियुक्त अध्यक्षांचे हार्दिक अभिनंदन आणि समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने पुढील कार्यासाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. मंडळी, नवनियुक्त एसटी महामंडळाचे अध्यक्ष आमदार भरत गोगावले साहेब हे एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देणार का? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. रजा घेतो आणि इथेच थांबतो. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत रहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.